मित्रांनो, आज आम्ही फिरतोय तो कोपरगावच्या एरियामध्ये. तिथे धरणगाव नावाचा एरिया आहे. तिथल्या काही प्रगतशील शेतकऱ्यांच्या आज भेटीगाठी घेतोय. ते दोघंही शेतकरी, हे रासकर साहेब आणि हे टिळेकर साहेब, हे दोघंही जण प्रयोगशील शेतकरी आहेत. तर त्यांनी मला याच्यासाठी इथे बोलवलं आहे की आमच्या समस्या काय, त्याचे उत्तरं काय, याचा काही अभ्यास करता येईल का आपल्याला यासाठी. तर एक गोष्ट इथं मला दाखवू इच्छितो की आता हे सगळं शेत तुम्ही नांगरलं आहे, नांगरानी आपलं ट्रॅक्टरनी नांगरले. हे नांगरले कशासाठी? तर जमीन भुसभुशीत करायसाठी. पण प्रत्यक्षात जर पाहाल तर हे जमीन भुसभुशीत करत नाहीत, जमीन कडक करतायत. त्याचं चांगलं उदाहरण आहे हे. इथे यांनी नांगर पहिले नेलं, याच्यातनं फाळ गेला तुमचा, ट्रॅक्टर गेलं याच्यातनं. येताना काय केलं, त्याचं एक चाक याच्यात घालत आणलं. हे तुम्ही काय केलं, जसा पिठाचा डबा हलवता दाबता हलवता दाबता खाली बसतो पीठ त्याच्यात, परंतु थोड्या वेळाने तो पीठ जर काढून पाहिलं ना, खालच्या पिठाचा दगड झालेला असतो. कुठल्याही पीठ आहे. तीच क्रिया इथं तुम्ही केली, काही जमीन पोकळ केलेली नाही तुम्ही. उलट आता इथे जर पाऊस पडला तर इथं खाली पाणी जाणारच नाही. त्यामुळे हे ट्रॅक्टरनी नांगरणं, कारण तुम्ही डेड लोड ट्रॅक्टरचा खूप मोठा, म्हणून मी सतत गेल्या कित्येक वर्षापासून म्हणतोय की जमिनीच्या ज्या सुपीकतेचे तीन प्रकार असतात, आम्हाला एकच प्रकार सहसा माहीत आहे, रासायनिक सुपीकता, जैविक सुपीकता आणि भौतिक सुपीकता. तर सगळ्यात अवघड जी सुपीकता असते ती भौतिक सुपीकता. तुम्ही ट्रॅक्टरचा वापर करून, कारण आपल्या बऱ्याचशा जमिनी ह्या ब्लॅक कॉटन सॉईल म्हणजे खूप काळीच्या जमिनी आहेत आणि या जमिनीचं आपलं एक स्वतःचं कॅरेक्टर असतं, त्याच्यानुसार आपल्याला पिकाचा पॅटर्न ठेवायला असतो. याला बऱ्याच वेळा ॲग्रिकल्चरच्या भाषेमध्ये आम्ही प्रॉब्लेम सॉईल म्हणतो, म्हणजे समस्या नाही. ह्या जमिनीत तुमच्या मताप्रमाणे तुम्हाला पीक नाही घेता येत, त्या जमिनीनुसार पीक घ्यायचं असतं. दुसरी गोष्ट, या जमिनीचा तयार करण्यासाठी सुद्धा वेगळ्या पद्धती अपनाव्या लागतात. त्या ह्याच्यात आता आम्ही काय करतोय सध्या, ह्या जमिनी कडक असल्यामुळे याला खूप ताकद लागते असं तुमच्या डोक्यात भरवतो आणि मग तुम्ही मोठमोठे ट्रॅक्टर आणता. या ट्रॅक्टरनी काय केलं, ह्या जमीन वरचा थर तर तुमचा पोकळ झाला, पण खालचा थर दगडासारखा करून ठेवला. त्यामुळे आता याच्यात जर पाऊस पडला तर जास्तीत जास्त वरच्या थरात पाणी मुरेल तुमचं, त्याच्या खालचा थर तुम्ही कडक करून ठेवला, त्यामुळे ते पाणी खाली न जाता पुढे तुमच्या निघून जाईल शेताच्या बाहेर. आणि म्हणायला तर आम्ही जमीन नांगरली, हे इथं दिसेल बघा तुम्हाला वरचे थर आणि त्याच्यातल्या खालच्या थराची इथं कंडिशन दिसेल. इथं पाऊस पडला नाही या जागेवर तर याच्यातून पाणी अजिबात जाणार नाही. हा जो भाग आहे याच्यावर इथं किती पाणी आत्ता जरी आणून टाकलं ते जाणार नाही, ते तसंच राहील, ते पुढे जाईल. तर आपल्याला जमीन नांगरायची वखरायची कशासाठी आहे, तर जमिनीत पाणी मुरवलं गेलं पाहिजे, तो उद्देशच सफल होत नाही. म्हणून याच्यातनं हे असं होणं म्हणजे काय होतं, तर जे मी आता सुपीकतेचे प्रकार सांगितले त्यातली सगळ्यात अवघड जी ती भौतिक सुपीकताच तुम्ही मारून टाकता. कारण भौतिक सुपीकता म्हणजे काय, तर जमिनीचे जे भौतिक गुणधर्म आहेत ते राखणे.
तर भुसभुशीत जमीन हा भौतिक गुणधर्म आहे. पाणी धारण करण्याची शक्ती वाढवणे हे भौतिक, तीच आम्ही खराब करून ठेवतो. म्हणजे ट्रॅक्टर तुमच्या भौतिक सुपीकतेचा सत्यानाश करते एक प्रकारे. म्हणून शक्यतो ट्रॅक्टर वापरू नका. वापरायचं असेल तर सगळ्यात लहान जे आता आले ते ट्रॅक्टर वापरा, अन्यथा तुमच्या समाधानासाठी तुम्हाला पाहून वाटत असेल आत्ता आपण जमीन चांगली तयार केली, ते चुकीचे आहे. धन्यवाद.